बघा विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आज मानवी वस्ती ह्या विषयी, मानवी वस्ती कशी निर्माण होते व त्यामध्ये काय काय बदल व्हायला पाहिजे त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ओके, आपण मानवी वस्ती विकास. आता तुम्ही बघा, मानवी वस्ती, मानवी वस्तीमध्ये कोणकोणते दोन प्रकार पडतात? शहरी व ग्रामीण हे दोन प्रकार पडतात. आणि त्याच्यात अजून एक प्रकार पडतो तो आता आदिवासी विभाग, म्हणजे जे डोंगर दर्या ह्या भागात राहतात, ज्यांना त्यांचे घरं वगैरे बांधत नाही, ते डोंगर काठी राहतात, असे आदिवासी विकास या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मानवी वस्ती विकास या संदर्भात दोन गट पडतात, तर ते कोणकोणते? पहिला गट ग्रामीण आणि दुसरा गट शहरी. तर तुम्हाला माहिती आहे का एक गंमत, ग्रामीणमध्ये अजून वेगवेगळे गट पडतात, जसं की वाडी वस्ती तांडे, वाडी वस्ती तांडे, आणि जे मोठं असतं त्याला बुद्रुक म्हणतात, जे छोटं गाव असतं त्याला खुद्रुक असं म्हणतात. तर हे सुद्धा तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. ग्रामीण वस्तीमध्ये असे विविध प्रकारचे वेगवेगळे. तर शहरीमध्ये शहरीमध्ये आपण बघू शकतो, शहरीमध्ये असं छोटं मोठं काही नसतं, शहरीमध्ये सर्व एकसारखं असतं. पण ग्रामीण भागात ग्रामीण भागात विकास हा पुरेसा झालेला असतो का? नाही. ग्रामीण भागातले लोक कशावर अवलंबून असतात बरं?
शेतीवर,
शेतीवर अवलंबून असतात. तसं शहरी भागातले लोक उद्योगधंदे यावर आधारित असतात, बरोबर.
उद्योगधंदे,
तर तुम्ही शहरी आणि ग्रामीण यातला फरक समजून घेतलेला आहे. तर आपण शेतीचे कोणकोणते प्रकार पडतात हे आपण अभ्यासणार आहोत. तर शेतीचे दोन प्रकार कोणते पडतात सांगा बरं का?
निर्वाह शेती आणि व्यापारी शेती.
बरोबर, निर्वाह शेती आणि व्यापारी शेती. तर निर्वाह शेतीमध्ये अजून दोन गट पडतात. आपण निर्वाह शेती मागच्या वेळेस बघितली, आज आपण व्यापारी शेती हे बघणार आहोत. मी तुम्हाला थोडक्यात निर्वाह शेतीबद्दल थोडंसं समजून देतो, म्हणजे तुमच्या समजायला लक्षात येईल. निर्वाह शेतीमध्ये आपण स्थानिक शेती, भटकी शेती ही प्राथमिक अवस्थेवर उष्ण व कटिबंधीय अभयारण्यात, वन्य प्रदेशात तसेच डोंगराळ भागात आढळते. कोणती शेती? निर्वाह शेती. तसंच सखोल शेती, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न जिथं तयार होतं त्याला काय म्हणतात? सखोल शेती, बरोबर. तर आपण आज अभ्यासणार आहोत व्यापारी शेती. तर व्यापारी शेतीमध्ये तुम्हाला काय काय माहित आहे ते सांगा बरोबर. व्यापारी शेतीमध्ये चार प्रकार कोणते पडतात सांगा. व्यापारी शेतीमध्ये चार प्रकार सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. मॅडम,
विस्तृत शेती, मळ्याची शेती, मंडई बागायती शेती, फलोद्यान शेती.
अगदी बरोबर. तर विस्तृत शेतीमध्ये चार प्रकार आपल्या विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहेत. खूप छान. विस्तृत शेती, विस्तृत शेती ही मोठी शेती असते. कशी असते? मोठी शेती असते. तिच्यामध्ये क्षेत्रफळ ते दोनशे हेक्टरच्या आसपास असते. त्यामुळे विरळ लोकसंख्या असल्यामुळे तिथं उत्पन्न जास्त येतं आणि तिथे यंत्रांचा वापर केला जातो. कशाचा? यंत्रांचा. मग आपले कोणकोणते यंत्र आहेत सांगू शकतात का जे शेती उपयोगामध्ये काम कामात येतात असे?
नांगर नांगर, ट्रॅक्टर, मळणी यंत्र, जंतुनाशक फवारणीसाठी हेलिकॉप्टर या यंत्रांचा वापर केला जातो.
बरोबर, बरोबर केला जातो. अगदी बरोबर. तसंच मळ्यांच्या शेतीमध्ये, मळ्यांची शेती हिचा भाग कसा असतो? कमी असतो. त्यामुळे तिथं कशाचा उपयोग केला जातो? कशाचा उपयोग केला जातो? जिथं काही यंत्रणा नसते तिथं कशाचा उपयोग केला जातो सांगा बरं? मनुष्यबळाचा. अगदी बरोबर. व्यापारी शेतीमध्ये चार गट पडतात. त्या चारही गटाचं नाव आहे विस्तृत शेती, मळ्यांची शेती, मंडई बागायती शेती, फलोद्यान शेती. आता मंडई बागायती शेती हा एक पार्ट राहिला, ती कुठे केली जाते बरं? आता शहर असतं, शहर, शहराच्या अगदी जवळ, अगदी जवळ जिथं मोठी बाजारपेठ असते तिथं कोणती शेती केली जाते? मंडई शेती. अगदी बरोबर. आणि फलोद्यान शेती, फलोद्यान शेती कशाला म्हणतात?
फुलांच्या शेती.
फुलांच्या शेतीला फलोद्यान शेती असे म्हणतात. असं पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं विद्यार्थी मित्रांनो. हा, त्या शेतीचा आकार अगदी कसा असतो?
लहान.
लहान असतो. अगदी बरोबर. तुम्हाला कळलं आहे का मग? हा, हे चार शेतीचे प्रकार तुम्हाला समजले असतील व्यापारी शेतीमधले अशी मी अपेक्षा करतो.